नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
झिंगाट गाण्यावर थिरकले शिवरायांच्या वेषातील add CEO आणि सीतामातेच्या वेशभूषेत महिला कर्मचारी स्टेजवर डान्स करत CEO तृप्ती धोडमिसेही सहभागी. शिवरायांचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी शिवसेनेच्या उबाठा गटाचे जिल्हा परिषदेसमोर आंदोलन. काल सांगली जिल्हा परिषदेच्या स्नेहसंमेलनात आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात अनेक कर्मचारी व अधिकाऱ्यांनी आपल्या अंगातील सुप्त गुणांचे विविध गुणदर्शन दाखवले. यावेळी जिल्हा परिषदेच्या सांस्कृतिक कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज आणि गीता मातेचा अवमान झाला आहे. झिंगाट गाण्यावर ॲडिशनल CEO Nikhil Oswal Chhatrapati Shivaji महाराजांच्या वेशभूषेत असतानाही स्टेजवर थिरकले. तर यावेळी त्यांच्यासह अनेक कर्मचारी व स्वतः CEO तृप्ती धोडमिसे ही बेभान होऊन थिरकल्या. इतकंच नव्हे तर या कार्यक्रमात सीतेचे पात्र साकारणाऱ्या एका कर्मचारी महिलेनेही त्याच वेशभूषेत स्टेजवर नाचून आपणही काही कमी नाही हे दाखवून दिले. यावेळी शिवाजी महाराजांच्या भूमिका साकारणाऱ्या सांगली जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असणाऱ्या निखिल ओसवाल यांना आपण महाराष्ट्राचे अभिमान असणारे महापुरुष शिवाजी महाराज यांच्या वेशात आहोत याचीही जाणीव राहिली नाही आणि त्याच वेशात ते अगदी सैराट होऊन नाचले. या सर्व प्रकारावर सांगलीत तीव्र संतापाच्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत. शिवसेनेच्या उबाठा गटाने या प्रकाराविरोधात सांगली जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर निदर्शने करत या अधिकाऱ्यांवर प्रतिमेवर शाई ओतण्यात आली आहे आणि त्यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. सांगली जिल्हा परिषदेच्या सांस्कृतिक कार्यक्रमावेळी अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी नागरिक जागृती मंच सांगली जिल्हा संस्थापक अध्यक्ष सतीश साखळकर यांनी तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, पालकमंत्री यांच्याकडे लेखी निवेदन पाठवून या बेधुंद अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
परिषद कर्मचाऱ्यांचं जे स्नेहसंमेलन चालू आहे, क्रीडा स्पर्धा झाल्या, त्याचा पारितोषिक वितरण समारंभाचा कार्यक्रम चालू आहे किंवा त्यांचं एक संमेलन चालू आहे, यामध्ये त्यांनी त्यांचे विविध अंगीकृत गुण गुणदर्शन कार्यक्रम हा केलाच पाहिजे. प्रत्येकाच्या अंगात विविध सुप्त गुण लपलेले असतात, त्याबद्दल आमचा कुणालाही विरोध करायचं कारण नाही. पण महाराष्ट्राचं आराध्य दैवत, ज्यांच्यामुळे आज आपण ह्या राज्यात शिवराज्य म्हणून चालतो, शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखालचं राज्य म्हणून चालवतो, त्या शिवाजी महाराजांचा झिंगाट गाण्यावर डान्स करून जो सगळ्यात महत्त्वाच्या पदावर बसणाऱ्या, सुशिक्षित असणाऱ्या आणि सर्जनशीलता, सृजनशीलता, काल्पनिकता म्हणून अधिकार गाजवणाऱ्या लोकांनी जर असा शिवरायांचा अवमान केला, जर सीतामातेचा अवमान केला, झिंगाट गाण्यावर नाचणाऱ्या, ठेका धरून नाचणाऱ्या शिवाजी महाराजांच्या वस्त्रामध्ये किमान आपण काय करतोय, आपण कशाचं भान ठेवतोय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सारखा दिसणारा माणूस गणपतीच्या मिरवणुकीत नाचला म्हणून त्याला गुन्हा दाखल केला. हा तर शिवरायांचं नावानं राज्य चालवणाऱ्या लोकांनी आता मग ह्यावर काय कारवाई करणार आहेत? शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये एक डेप्युटी सीओ कालांतरानं दोन चार वर्षात हा माणूस कलेक्टर होईल असा महत्त्वाचा पदाधिकारी असणारा माणूस जर शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये जर झिंगाट गाण्यावर नाचत असेल, त्याचबरोबर एक महिला कर्मचारी, विशेष म्हणजे काय तर या जिल्हा परिषदेच्या सीओ ह्या सुद्धा स्टेजवर त्यांनी त्यांचं अंगीकृत जे गुणदर्शन आहे ते केलंच पाहिजे, त्याच्याबद्दल आमचा कुठलाही कारण नाही आहे. मात्र ह्या सगळ्यामध्ये हे सगळे कर्मचारी स्टेजवर झिंगाट गाण्यावर नाचत असताना आपण ज्या भूमिका वटवलेल्या आहेत, चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत, त्याचं भान न राखता आपण आपला अंगातला गुणदर्शन दाखवताना आपण शिवाजी महाराजांचं वेशभूषण काढणं गरजेचं होतं, सीतामातेच्या रूपात तिथं येणं गरजेचं नव्हतं. मात्र या सगळ्यांनी हा जाणीवपूर्वक केला आहे की काय असा भ्रम निर्माण व्हावा अशा पद्धतीचं वातावरण आता तयार झालं आहे. हेच जर नागरिकांच्या कोणाच्या हातनं घडलं असतं तर एखादी मोठी दंगल घडली असती, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीत घडत असताना प्रशासन डोळेझाक करतंय, प्रशासन याच्याकडे कारवाई करत नाही. मग प्रशासनाला एक न्याय आणि नागरिकांना एक न्याय ही भूमिका असता कामा नये. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आज आम्ही जिल्हा परिषदेच्या समोर निदर्शनं केलेली आहेत. तातडीची कारवाई जर या कर्मचाऱ्यांच्यावर झाली नाही, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा, राष्ट्रपुरुषांच्या अवमानाचा गुन्हा जर यांच्यावर दाखल झाला नाही तर शिवसेना याच्या पुढे उग्र आंदोलन करेल आणि परिणामाची तमा आम्ही कुठली बाळगत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं जरा आराध्य दैवत आहेत आणि रामाच्या नावानं जोगवा मागणाऱ्यांनी ज्या सीतेसाठी रामायण घडलं त्या सीतेच्या आत्मसन्मानासाठी आता ह्या कर्मचाऱ्यांच्यावर काय कारवाई करतात हे आम्हाला बघायचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सांगली जिल्हा परिषदेमध्ये सध्या वार्षिक क्रीडा महोत्सव, सांस्कृतिक महोत्सव चालू आहे. कोणतेही अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना त्यांचा हक्क आहे. त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात गायलं पाहिजे, नाचलं पाहिजे, खेळलं पाहिजे, त्याबद्दल आमचा काहीही आक्षेप नाही. मात्र थोर पुरुषांचे वेशभूषा करायची, सांगलीतील ॲडिशनल सो ओसवाल साहेब शिवाजी महाराजांच्या वेशभूषामध्ये झिंगाट गाण्यावर नाचत असतील तर हे शिक्षणात काय शिकले ह्याचा फार मोठा अभ्यास करण्याची परिस्थिती आलेली आहे. त्याच पद्धतीनं एक दुसऱ्या महिला अधिकारी सीतेचा वेशभूषा जर झिंगाट गाण्यावर नाचत असतील तर ह्या अधिकाऱ्यांचं काय करायचं? तर यांनी सीतामातेचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान केलेला आहे, तात्काळ ह्या बाबतीत आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र आणि मेल केलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन छेडणार आहोत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.